तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांच्या कारभाराची चौकशी करा माजी, माजी खासदार संजय पाटील सांगली महापालिकेचे तत्कालीन महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या कार्यकाळातील कारभाराची चौकशी करा अशी मागणी माजी खासदार संजय काका पाटील यांनी केली आहे शुभम गुप्ता यांच्या कार्यकाळातील सर्व मंजूर फायलींची आणि व्हॉट्सअप कॉलचीही चौकशी करावी अशी मागणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे करणार असं माजी खासदार संजय काका पाटील यांनी सांगितलंय बोला का आजच्या पत्रकार बैठकीमध्ये विमान दुर्घटना जी झाली अहमदाबादला त्याच्याबद्दलही आपण शोक व्यक्त केला आणि मग प्रेस घेतली त्या प्रेसमधला दोन विषय होते पहिले विषय की जे तीन चार दिवसापूर्वी चार पाच दिवसापूर्वी आपले उपायुक्त अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये सापडले आणि आयुक्तांचे कारनामे या बाबतीमध्ये काही माहिती बाहेर यायला लागली तेव्हा त्या संदर्भामध्ये जाहीरपणानं शुभम गुप्ता या ठिकाणी त्यांनी आयुक्त पदाचा कारभार घेतल्यापासून त्यांच्या महापालिकेच्या त्या कारभाराची चौकशी व्हावी अतिशय अर्थपूर्ण व्यवहार झालेले आहेत अशा माहिती समोर येत आहेत तेव्हा अँटी करप्शननं या बाबतीमध्ये निश्चितपणानं मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना भेटून ही चौकशी करावी मागणी करतोय त्याच्यामध्ये मर्यादा सोडून लक्ष्मण रेषा पार करून ज्या काही बाबी कानावर यायला लागलेल्या आहेत ते अतिशय धक्कादायक माहिती आहे काही पत्रकार मित्रांनी यामध्ये पुन्हा शंका व्यक्त केल्या की महापालिकेतले काही माणसं बदल्यापर्यंत कुणाला आणायचं कोण करायचं फिक्सिंग करायचं तेव्हा याही बाबतीमध्ये आपण थोडं लक्ष घाला अशी यामध्ये मागणी केली ती निश्चितपणानं माहिती घेतो हा जिल्हा तसा ऐतिहासिक जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये खूप मोठे मोठे नेते या जिल्ह्यानं दिलेले आहेत तेव्हा सामान्य माणसाला त्याचं कुठंतरी जीवन असह्य करणारं किंवा त्याच्या नरड्याला नट लावणं किंवा शोषण करणं समाजाचं असे प्रकार जर होत असतील तर निश्चितपणानं आम्ही ते खपून घेणार नाही आणि म्हणून याविषयी त्यांच्या कारभाराची चौकशी करा ही मागणी केली दुसरी मागणी की इतके पाऊस पडले की त्या पावसामुळं द्राक्ष बागायतदार दा, डाळीन बागायतदार फळबागवाले पालेभाज्यावाले आणि जिराय शेतकरी सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे कालच्या पावसानं सुद्धा काही ओढ्या काठीला इतका मोठा पाण्याचा प्रवाह आला गावात पाणी शिरलं जनावरं काही गेली वाहून याही माझ्या समोर येत आहेत तेव्हा या शेतकऱ्यांना निश्चितपणानं शासनानं त्वरित पंचनामे करून त्यांना शासनानं भरविषयी मदत करावी ही मागणी करण्यासाठी आम्ही भेटतोय आणि ती मागणी करून आम्ही वर निवेदनही देऊन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पालकमंत्र्यांना ते निवेदन देऊन ती याही बाबतीमध्ये राज्य सरकारचा दिलासा शेतकरी वर्गाला मिळावा ही मागणी या निमित्तानं केलेली आहे